मित्रांनो बघू शकता आज जिजामाता डेअरी फार्मवरती पुन्हा एकदा खरेदी विक्री झाली आणि शेतकरी आपल्याकडे आले होते जिजामाता डेअरी फार्मवरती तर बघू शकता. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
अं, दादा कुठून आले होते आपल्याकडे शेतकरी?
आज आपल्याकडं
बुलढाणा तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्यावरून शेतकरी आले होते बघू शकता. तर काय घेतले दादा त्यांनी?
आज त्यांनी आपल्याकडून जी आज आपल्या जमातडी फार्मात आपल्या चौदा म्हशी पूर्ण विकायला होत्या.
हां हां.
त्याच्यापैकी सगळ्या म्हशी विकल्या आहेत. हे बुलढाण्यावरून शेतकरी विशाल पाटील आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते गेल्या तीन चार महिन्यापासून ते माझ्या संपर्कामध्ये होते.
हां हां.
आज त्यांचा ते योगायोग आपल्या घोडेगाव बाजारमध्ये यायचा झाला आणि आपल्या जमाता डेअरी फार्मार्फत या तीन वाघिणी त्यांनी खरेदी केल्या आहेत.
अं, दादा कुठल्या म्हशी आहेत नेमक्या
या प्युअर हरणा म्हशी आहेत. या हरणाचे माणसं आहेत आपल्याकडे.
हां.
त्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाले. लोक वास्तव आपल्या पैसे आहेत घोडेगावमध्ये आणि आपल्या जमात डेअरी फार्मार खरेदी विक्रीचा व्यवसाय चालत असतो. तर हे सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या आताच्या पारड्याने खरेदी केल्या आहेत आणि टॉपच्या म्हशी आहेत.
किती खरेदी केल्या त्यांनी?
तीन वाघिणी खरेदी केल्या आहेत बुलढाण्यावाल्यांनी.
तीन मा वाघिणी खरेदी केल्यात बघू शकता आणि अं, भाकड्या आहेत सगळ्या
हम्म. सगळ्या चार
सगळ्या भाकड्या सात सात आठ आठ महिन्याच्या गाभण म्हशी आहेत.
चेक करून घेतलं का दादा?
चेक करून घेतल्या डॉक्टर सर्टिफिकेट
सगळ्या चेक करून घेतल्या याचा काही बी प्रॉब्लेम आला तर शकील भाई म्हैस आपण परत करणार.
हां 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 हां.
काही बी नाही तर मग पैसे ते रिटर्न करणार.
बर
अंगाची साडाची दुधाची सगळी बोली राहील.
अंगाची सडाची बोलली
दुधाची सगळी बोली.
सगळे बोली म्हैस कोणत्या प्रकारच्या आजार नाही हे पण बोली आपण त्यांना दिली पावतीवर आपण त्यांना लिहून दिले तसं.
सगळ्या बोलीत काहीच नाही हां. काही प्रॉब्लेम आला तर शकील भाई म्हैस वापस कर घेणार.
बर कसं काय वाटलं बाजार हां
पैसे परत करणार आपल्याला. नाही तर म्हैस बदलून देणार चांगली. शकील भाईचा व्यवहार एक नंबर.
तुम्ही जे म्हशी बघता एकदम क्वालिटीच्या आणि गॅरंटेड म्हशी आहेत.
एकदम क्वालिटीच्या चांगल्या गॅरंटीच्या म्हशी.
हां हां.
काही प्रॉब्लेम आला तर शकील भाई हे करून देणार.
मग व्यवसाय व्यवहार कसं काय वाटला त्यांना?
शकील भाईचा व्यवहार एक नंबर वाटला आपल्याला.
तुमच्या
हां तुम्ही
हो तर आपल्या म्हणण्याप्रमाणे झाला.
म्हणण्याप्रमाणे सगळा व्यवहार झाला का एकदम तुम्ही समाधानी आहेत ना?
काहीच अडचण नाही. हो एकदम समाधानी.
शेतकरी बांधव अशा प्रकारे अंगाच्या साडाच्या दुधाच्या गाभाच्या बोली जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपली माता डेअरी डेअरी फार्मची संपर्क साधा.
हम्म. हां
माझा संपर्क नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच. हे बघा आता म्हशी देऊन आपलं गाडी लोडिंगचं काम चालू आहे. तर आपण शेतकरी बांधवांना दाखवू गाडी लोडिंगचं काम आपण कशा प्रकारे करतो. सोडू.
अं, दादा कुठल्या रेटने घेतलं ते?
आपण आता ह्या दोन घेतल्या.
हां.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये.
हां.
आणि ही घेतली नव्वद मध्ये.
अय सान्या चाल.
किती सात सात महिने.
हां. या दोन पाच पाच महिन्याच्या साडेचार पाच ही सात महिन्याची.
हां मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्यांनी खरेदी केलेली आहेत बुलढाण्यावरून शेतकरी आले होते.
हम्म.
एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी खरेदी केली बघू शकता लोड करायचं काम चालू आहे समोर.
तीन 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 प्युअर क्वालिटीच्या म्हशी आहे.
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे जर म्हशी खरेदी करायची असेल तर बाईचा नंबर तुम्हाला कॉन्टॅक्टवरती दिलेला आहे. तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
म्हैस दाखवा म्हैस ए, अरे रहने लगा ना उसको. पैसे काय किती आहे तुमको? एक मिनिट रुक.